पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यात असते. तशा तर दोन चतुर्थी असतात, एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्टी चतुर्थी. पण आपण संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असतो आणि ह्या दिवशी आलेला आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थी येऊन हा एक सुकर्मयोग जुळून आलेला आहे. तर ज्यांना आता गणपतीचा उपवास असतो त्यांनी पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त कोणते आहेत, कोणत्या वेळेमध्ये पूजा करावी ते पाहूया. तर पूजा करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी ते सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. आणि त्यानंतर शुभमुहूर्त आहे सकाळी सात वाजून सात मिनिटांनी ते आठ वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. आणि अभिजात मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. या तीन मुहूर्तांपैकी कोणत्याही मुहूर्तांमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करू शकता, पूजा करू शकता. आणि तेही शक्य नसेल तर सकाळी तुमचं जसं शक्य होते त्याप्रमाणे पूजा करू शकता. आता गणपती बाप्पाची पूजा करताना आपल्याला अभिषेक करायचा असतो, अथर्वशीर्षाचं पठण करायचं असतं. अभिषेक करताना मूर्तीवरती पाण्याने पंचामृताने अभिषेक करत अथर्वशीर्षाचं पठण करायचं. जास्त वेळ जमलं तर शक्य असेल तर करू शकता, पण एक वेळेस तरी अभिषेक अभिषेक करताना अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आणि ते तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून पण श्रवण करत अभिषेक करू शकता. नाही तर ते पण नसेल तर ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही किती वेळेस म्हणू शकता आणि अभिषेक करू शकता. अभिषेक केल्यानंतर आपल्याला मूर्तीला गंध अर्पण करायचा आहे, पुष्प अर्पण करायचे आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे आणि आरती करायची आहे आपल्याला गणपती बाप्पाची. आणि संध्याकाळी आपल्याला चंद्रोदयाची पूजा करायची असते. चंद्रोदय झाल्यानंतरच गणपती बाप्पाची पूजा करून मगच व्रत सोडायचं असतं. या दिवशी आपल्याला संध्याकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे, त्यामुळे त्यावेळेस आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. दूध आणि पाणी मिक्स करून तुम्ही अर्घ्य देऊ शकता. नंतर आरती ओवाळू शकता आणि मग नंतर गणपतीची आरती करून गणपतीला आपण आवडता नैवेद्य द्यायचा आहे. मग तो मोदकाचा असो किंवा लाडूचा असो, लाडू पण गणपतीला प्रिय असतात, त्यामुळे तुम्ही लाडूचाही नैवेद्य दाखवू शकता आणि मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला प्रिय असणारी वस्तू अर्पण करायची आहे. गणपती बाप्पाला प्रिय काय आहे तर जास्वंदाचं फूल आणि दुर्वा. दुर्वाची जुडी आणि जास्वंदाचं फूल अवश्य गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. लाल कलरचं फूल असेल तर एकदमच उत्तम होईल. आणि जे आता परीक्षेचे दिवस चालू आहेत, दहावी बारावीचे कोणत्याही वर्गाची परीक्षा असो, जर विद्यार्थ्यांना वाटत असेल की परीक्षेमध्ये यश मिळावं तर त्यांनी हा दुर्वाचा उपाय करू शकतात. एकवीस दुर्वा आपल्याला हातामध्ये घ्यायचे, एकवीस दुर्वाची एक जोडी बनवून हातामध्ये घ्यायची आहे आपल्याला आणि गणपती बाप्पाच्या समोर असे हातामध्ये पकडून म्हणजे हातामध्ये घेऊन त्याला हळदी कुंकू बुडाला लावून आणि त्याचे शेंडे जे आहेत ते आपल्याकडे करायचे आहेत आणि बुड आहे ते गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे करून आपल्याला गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. गणपती स्तोत्राचं अकरा वेळेस पठण करायचं आहे. या उपायाने विद्यार्थ्यांना स्मरणशक्ती वाढते. परीक्षेच्या वेळेस खूप सारं वाचन करून करून पण काही काही कधी कधी आठवत नाही, तर हा उपाय तुम्ही केला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर विद्यार्थ्यांना स्मरणशक्ती वाढवून नक्की परीक्षेमध्ये यश मिळेल आणि नक्की त्यावेळेस उत्तर आठवतील.
कोणत्याही वर्गाचे, छोट्या मोठ्या कोणत्याही वर्गाचे विद्यार्थी असतील तर ही सेवा करू शकतात. आणि पहा, मी पहिल्यांदा म्हटलेलं की गुरुवारी चतुर्थी आल्यामुळे सुकर्म योग जुळून आलेला आहे. जर कोणाला आर्थिक अडचणी असतील तर त्यांनी पण असं म्हणतात की गणपती बाप्पासमोर एक सुपारी ती ओम लिहून ती सुपारी गणपती बाप्पासमोर ठेवायची आणि ओम श्रीम गम सौख्यप्रदाय गणपती नमः हा मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. जास्त जास्त वेळेस पठण करू शकता. तुमच्या आर्थिक अडचणी या प स्तोत्रामुळे प हे स्तोत्र पठण केल्यामुळे दूर होण्यास मदत होती. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ह्या स्तोत्राचं पठण करू शकता. हाही उपाय करू शकता की तुमची आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात, त्यामुळे गणपती बाप्पा हे सर्वांचं विघ्न दूर करण्याचं काम करतात आणि गणपती बाप्पा सगळ्यांच्या अडचणी दूर करून पटकन प्रसन्न होणारी देवता म्हणून गणपती बाप्पाला ओळखलं जातं. तर तुम्ही या प्रकारे चतुर्थी चतुर्थी साजरी करू शकता. चतुर्थीच्या दिवशी अशी सेवा करू शकता.